कर्मवीर विद्यालयात विद्यार्थिनींना स्वराज्य तर्फे स्वसंरक्षणाचे प्रशिक्षण जुचंद्र येथील स्वराज्य प्रतिष्ठानतर्फे कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयात मार्शल आर्ट असोसिएशन ठाणे जिल्हा अध्यक्ष अमर सिंग व सुनीता रॉय यांनी आठवी ते बारावीच्या विद्यार्थिनींना स्वसंरक्षण कसे करावे याचे प्रत्यक्ष प्रशिक्षण दिले सुरुवातीला मार्गदर्शक अमर सिंग यांचे स्वागत स्वराज्य प्रतिष्ठान जुचंद्रचे अध्यक्ष गणेश फागे यांच्या हस्ते करण्यात आले नाडेकर सर व सुनीता रॉय यांचे स्वागत वर्षा सोनवळे मॅडम यांनी केले मुलींचे होणारे शोषण अत्याचार व गुड टच बॅड टच कसे ओळखावेत यांची माहिती तसेच स्वतःचे स्वरक्षण कसे करावे याचे प्रात्यक्षिक करून व शंकांचे निरासन करून विद्यार्थिनींना मार्गदर्शन करण्यात आले कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदीप पाटील सर यांनी केले

आप लोगों ने ये रेंज पे पकड़ा दो तो यहां से आप उसको खींच के वापिस लपेट सकते हो आराम से जाएगा ये ओके अब इसके बाद तो आप भी तरह से यूज करो अब आपकी बारी आपको करता आपको दोनों टेक्निक आप यूज करते हो या ऐसे अभी जैसे आपने ऐसा यूज किया ओके बेसिकली ना और नीचे से पकड़ना ये हाँ यहां से ट्राई करो I arrange there <laughs>